Hi family, hello, hi Mehak.
hi.
आणि बघा, मेहकने पण सेम ओवीसारखे केस कापले, डिट्टो. ऐसा बाल क्यों काटा? बाल क्यों काटा ऐसा?
गर्मी हो रही थी.
लेकिन सेम टू सेम.
पार्ले जी की
आई, बघितलंस तू?
हो.
केस बघ ना.
तेच ना, काय का तू पण तसेच केले.
सारखा.
ओवी के जैसा बाल काटने का, ओवी जैसा बाल कटा. दुबई से कटवा के मैं इधर से कटवा, ओवी के जैसे.
ध्रुवी पण
ओवी के जैसा काटना था.
फिर राहुल सलून में लेके गया.
अच्छा, ओवी, इथे बघ, इथे बघ.
उधर भी बोल रहे मेरा फ्रेंड है, ओवी के जैसा काटना.
अच्छा, वा.
ध्रुवी पण कापणार आहे.
आणि ओवीची पुस्तकं आलेली आहेत. Thank you so much बुकसाठी.
तीनच आले. तीनच आले.
हे बघ, ही महाराष्ट्र बोर्ड आहे.
मराठी आहे.
मराठी आणि हिंदी आणि बाकी ही सगळी कॅम्ब्रिज आहेत ना, कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस. हे बरं, एवढं मोठं बुक कधी होतं नवलेश?
मला वाटतं दहावी की बारावीच्या आहे असं वाटतं, नाही का?
हा ना, बघा ना किती मोठं आहे.
तिसरीला.
तिसरीला एवढा मोठा.
बाप रे बाप.
बाबा, माझी दुसरीची मॅथची बुक
आणि गणित पण किती कठीण आहे. काय ग?
ये मेरी नहीं.
जास्त मोठी.
ही मेहक चौथीला आहे.
मैं कितीला गेली?
हे बघा, चौथीचं पुस्तक बघा किती मोठं आहे.
और मेरा पकड़ने नहीं
आणि तिसरीमध्ये हे तिसरी बघ नवलेश, हे बघ.
बापरे.
हे दिखा जसं.
बाप रे, अभ्यासक्रम बघा यांचा.
बाबा, पण हे खूप हेवी बुक्स आहेत.
हाँ, ये तो है भी, मुझसे तो पकड़ा नहीं जाएगा.
पकडा नाही जाएगा.
डैडू से नहीं पकड़ेगा, मुझसे क्या पकड़ेगा?
आणि हे सायन्स बघा नवलेश, हा सायन्स कितवीला होतं हे सगळं आपल्याला?
भारी आहे. आपल्याला काय दहावी बारावी बारावी पर्यंत असतं, था ही नहीं उतना.
हमको तो था ही नहीं.
हाँ, और ये ये मुझसे पकड़ा जाए, ये महाराष्ट्र
हे बघा, हे सायन्स आहे.
साइंस का तो मालूम भी नहीं था.
महाराष्ट्र.
पढ़ाई में आजकल
हे चौथीला काय आहे? चौथीमध्ये बघू, मॅथ्स क्या होता है?
साइंस, मैथ,
मॅथ्स में क्या एक्स्ट्रा है? वाह.
अरे वाह, ये तो एक पोयम अपने मैम को, मैम ने भी हमें सिखाया था स्टार्टिंग में एक
अबॅकस मध्ये मॅथ्स थोडासा चांगला झाला.
ये इंग्लिश,
पोयम.
हा कुठला?
इंग्लिश.
इंग्लिश.
मुझे आता नहीं है बिना देखे.
तुला पढ़ के बोल.
मुझे साइज देख के ना, ये साइज देख के खूप टेन्शन आ रहा है. बाप रे बाप.
बाबा, पण ती इंग्लिशची बुक आहे.
साईज, त्याची साईज बघ ना ओवी.
त्याच्या खालची सायन्सची.
ओवी, तुला प्लस मायनस शिकवला, मल्टिप्लाय, डिवाइड, डिवाइड करायला पण शिकवलं तिसरीमध्येच?
Science science
आपल्याला कधी होता गुणाकार भागाकार?
दुसरीमध्ये.
आठवत पण.
आपल्याला काय काय माहिती आता पाचवी की सहावीला असेल.
बाबा, दुसरीमध्ये.
दुसरीमध्ये शिकवला.
टीचरने ना, आमच्या इथे टीचर आहेत ना ट्युशनचे, त्यांना मला टेन डिजिट पण मल्टिप्लाय करायला शिकवलंय.
पण त्याची
डिजिट.
मग जसं काय वन करोड इंटू नाईन असं पण शिकवलं, पण लिहिण्यामध्ये.
आणि आणि खूप एक बाकी सगळ्यात चांगली गोष्ट शाळेची म्हणजे ना, गरमीमुळे ऑनलाईन क्लास सुरू झालेत घरातून, है ना?
वो अच्छा है बहुत.
ते सगळ्यात चांगलं आहे. अच्छा लगता है ना अभी?
चल.
स्कूलला सुट्टी पडली आहे आणि घरातून ऑनलाईन क्लास सुरू आहेत शाळेत, कारण गरमी जास्त आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे शाळेची. हम्म.
चलो, अभी बाय बाय करो, हम लोग जाते हैं.
बैठो ना, किधर जा रही हो?
टीचरने असं पण
खाना खाने का,
ए
शिकवलंय.
ऑनलाइन क्लास चालू होएगा.
मी का मी काय ते खाऊ दे ना.
हे बघ, nine fifty eight into three. हे तुझं अक्षर आहे?
हा, नाही चाहिए.
वाव, नाही मस्त आहे ना डॅडी?
अभी तो एक ही हो जाए हुआ।
सिखाया नहीं, हमारे ट्यूशन में सिखाते थे.
वाह, राइटिंग भी अच्छी है मुझसे तो.
मैं तुला हे
मुझे नहीं चाहिए,
खाऊ.
माझ्याकडून.
मुझे नहीं चाहिए.
खाव ना.
अरे खाऊ काय ते बघ, खाऊ ना पप्पा बघ काय बोलतात नाही देत.
दे, मी देतो मेरे तरफ से.
ठीक है.
दुधात खातात ना हे, ओवी खाते तसं.
<laughs>
हा.
Thank you.
Yes. आणि हे काय?
हे हे एवढे टेन डिजिट पण नाईन डिजिट टेन डिजिट. हाँ, जैसे thirty three crore fifty five lakh forty four thousand नहीं क्या है thirty three crore fifty five lakh four thousand four hundred thirty two multiply nine.
बघ.
दिन्यामध्ये शिकवतात, ती टीचरने ट्युशनमध्ये शिकवलं.
दाखव.
खूप चांगली ट्रिक आहे.
माय गॉड,
कोणशी
काय काय शिकवतात या लोकांना. हा, हे घे तुझी बुक सगळी ठेवून दे.
शिकवतात नाही, ट्युशनमध्ये शिकवतात.
स्मेल बघ किती छान आहे, नवीन बुकचा स्मेल बघ.
चलो अभी
हा ना, मस्त ना.
आता ती पासून घेतली त्याला कुठे ठेवू?
मैनेजर साहब गांव से जाके आओ, फिर पार्टी वापस अपना
आणि आमचे मॅनेजर साहेब पण चालले गावाला.
गावाला चालला.
ए काय बोलत होता?
गांव से आने के बाद में पार्टी।
गावचे जाऊन आया मग पार्टी करूया. हे काय करणार पार्टी?
हमारे पार्टी अड्डे पे रहता है, वो मैनेजर साहब को ही पकड़ते हैं।
अरे रोज पार्टी होतात आमच्या आणि मलाच कापतात ते लोक.
रोज जिलेबी समोसा पार्टी,
जलेबी समोसा गन्ना, अभी गन्ने का जूस पिया था।
गन्ने का ज्यूस पार्टी.
केस मस्त
चलो बाय bye.
चलो bye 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 Mike.
बाबू दुधात ठेवा. ए म्हणा घे ना, दुधात ठेवा दुधात.
Okay बोलो ना. चलो
दूध में खाने को बोल रही है.
हा डुबा कर दूध में. हा डुबा
दूध में डुबा कर खाओ, मस्त बॉडी बनाओ.
बॉडी बना.
बनाव. काहीतरी आणलेलं आहे प्रतीक कल्याणीनी. कोणी आणले? तू का तू?
नाही, कल्याणी हे तिने मागवले.
कल्याणी. काय त्याच्यात?
बघितलं कसं आलं का माहिती.
काय तर काय
एवढूशा पाकिटात काय?
काय माहिती
काय माहिती, मी ते बघितलं, मी ते काय मागवलं मागवलं काय मला बोलली मी ऑनलाईन मागवला फक्त बघा.
ऑनलाईन तर चांगल्या दिसल्या,
आहे.
काय का
नाही होतील का पहिले चेक कर पहिला.
बघू ना आपण, अंदाज समजेल ना.
कलरफुल आहे सगळं.
कलरफुल आहे.
मग खाते ना ते काय काय नाही होणार.
नाही होणार,
हा मी तुला बोललो ना मोठ्या म्हणजे सहा ते बारा मागवला तू.
नाही छोटी आहे
ए नाही नाही आहे आहे
झाली मोठी ती आता.
थोडीशी. एखा एखाद्या घालेल तर
आपल्याला फक्त दोन महिन्यासाठी पाहिजे,
हा, गरमीचे दोनच महिने आहेत ना.
ना.
गरमीचे दोन महिने.
त्याच्यामध्ये तर मस्त दिसलेल्या
मला बोललीस मी फ्लिपकार्ट.
हे अमेझॉन का फ्लिपकार्ट?
फ्लिपकार्ट.
एक साईज मोठी पाहिजे होती.
मी अरे मला बोललीत ना तिने मागवले ते सहा ते बारा महिन्याचे.
नाही, मी सहा महिने ते बारा बारा महिन्याचे मागितले.
आता तिला बारा महिने मागवत, बारा ते अठरा मागवत तिला. आता मोठे राहिले पण हाय मस्त पातळ आहे ना, हाय भारी.
मला माहित नाही ना, तुम्ही बोलली असती तिला. छान आहेत, अशा पातळच बऱ्या आहेत.
घालून बघूया.
हां.
पण ते टाईट होईल पोटात तिच्या.
टाईट आहेत मस्त कलर.
सेम
एक दोन तीन कलर पण भारी आहेत.
सहा टोटल.
वा.
लय भारी,
एवढीशी आहे त्याच्यावर चालली.
ए कल्याणी होतील, रोहन होतील. एवढी कुठे प्रथा जाडी आहे, होतील. हे बघ.
मस्त आहेत पण कलर्स किती भारी वाटतात ना.
हे बघ ना. हे दोन कलर एकच आलेत ते
नाही वेगळे.
छान आहेत.
अजून काय आणलंय
अजून हे प्रथासाठी बूट आणलेले.
दाखव.
उघडून दाखव रे.
मस्त आहेत रे.
हा प्रथासाठी टी शर्ट घेतलेला.
हां, हे बरं आहे. चड्डी नाही मिळाली का ह्याच्यावर?
नाही, हा दीदीसाठी घेतलेला.
ओवीसाठी.
हा ओवीसाठी.
ओके.
दोन आहेत का?
हा दोन.
चड्ड्या नाही आणल्या का त्यांना?
चड् हे वेगळं असतं ना, चड्ड्या वेगळ्या.
असं.
चड्ड्या म्हणजे पॅन्ट.
चड्डी पॅन्ट.
हां, ते.
ओवीचे दात असे मग रॅबिट बघा, रॅबिट नाव पण रॅबिटच आहे. तिथे रॅबिट बघा,
ओवीला इंग्लिश येते म्हणून सगळं इंग्लिश आणलंय.
ते ते पण रॅबिटच आहे,
इथे पण रॅबिट आहे.
ते तिथे रॅबिट आहे.
रॅबिट मग दोघी बहिणी बहिणी same same ना.
Same same.
Same same.
Rabbit rabbit.
एक बिन दातचं, एक दातवालं.
मस्त कलर बरे आहेत ना?
मस्त आहेत. आणि प्रथा झोपलेली आहे. ओवीचा ओवीची स्कूल चालू आहे, ऑनलाईन स्कूल. एक ते तीन वाजेपर्यंत स्कूल असते तिची.
पिशवी समोर.
आणि शाळेने खूप छान निर्णय घेतला ऑनलाईन स्कूलचा.
उन्हाच की ऊन किती पडते, पोरांना त्रास नाही का उन्हात?
हो ना.
चांगलं केलं ते, बरं वाटलं.
एक तारखेपासून सुट्टी लागेल ना, तीस तारखेपासून.
दोन दिवसाची फक्त शाळा आहे.
हा
झाली स मग सुट्टी?
हो. आणि आम्ही आज चाललो ठाण्याला.
सुट्टी लागेल
आता प्रतीक आपण डायरेक्ट भेटणार तीन मेला.
तीन मेला रात्री.
तीन मेला संध्याकाळी येऊ आम्ही.
चार संध्याकाळी ना.
म्हणजे म्हणजे आजपासून या घराचा हेड ऑफ the family.
करता करवता तूच तूच
हां, स्वयं काय, स्वयं काय, स्वयं स्वहा काय काय म्हणतात
हा.
स्वयं स्वहा करता पुरुष,
नाही, काय म्हणतात ना ते मला एवढं मराठी एवढं जमत नाही मला व्यवस्थित शुद्ध मराठी. हाय ते करता पुरुष.
करता पुरुष तूच आहे घराचा. हा, सगळ्यांना सांभाळा, सांभाळशील ना?
आता या आता या घरात आठ दिवस माझा खॉफ राहील,
खॉफ कल्याणी खॉफ.
हो.
खॉफ.
लवकर यायला लागेल त्यासाठी.
जरा आमचं डिस्कस चालू होतं बड्डेला काय गिफ्ट करणार मला ते बघू आता काय करते गिफ्ट ते बड्डेला. माझा बड्डेचा वाला
प्रति ते दिलंय ते तू आयफोन घेतल्याशिवाय ऐकणार नाही तो.
काढून घे.
नाही, आयफोन नको आता मला. आयफोन काय झालं आमचं सांगेल तो काय ते सांगेल.
नाही मग
तर पण सरप्राईज आहे का काय?
नाही, सरप्राईज नाही असं
ते रोज भोगतात, ते
काय
रोजच बोलत असतात.
फोन
नाही.
नाही.
हो, आयफोन काय, आयफोन तर असे खडे खडे आता गेले आयफोन तर
बाईक
हा.
बाई
बाईक घ्यायची आहे कल्याणीकडून. वा वा, सगळं.
नाही, सगळ्यांकडून लुटायला, सगळ्यांना लुटायचं कोणाकडून.
दोन दिवसात तर आईचा बड्डे आहे, तुझा झाला का?
आई पण लुटे मारतात काय,
आईला काय देणार आहेस तू?
आई सांगेल ती गोष्ट काय बरोबर आहे.
वा,
काढून दे काढून.
हा घे ना त्यात काय काय ते काळीच काय गिंडी घे हवं असेल त्यात.
काळीच काढून देईल का?
नको रे बाबा, बोलला तेवढा बस आहे. आता तुमचं तुम्हालाच ठेवा, माझं आयुष्य थोडं राहिलंय ते मला व्यवस्थित जगू दे बस.
हम्म. आईचा साठावा बड्डे येतोय ना एक जूनला, आणि प्रथाचा पहिला बड्डे एक
हो.
पहिला
जूनला,
बारा जून,
बारा.
बारा जूनला, सॉरी, प्रथाचा बाराला, आईचा एकला.
दोघं जूनमध्ये आलं पण.
हम्म. चल प्रतीक, भेटूया आपण तीन तारखेला.
येस.
जर तुम्ही सांगितलं जी गोष्ट आहे ती माझी घेऊन वस्तू तिकडून येताना.
हो, टोपी.
नाही, टोपी नाही, टोपी तर मला आहे भेटली, दोन तीन टोपी भेटली मला.
हम्म.
अं, अड्डाची चप्पल made already made in Thailand अड्डाच आहे, त्यामुळे इकडे भेटतात, पण तिकडची वेगळी असेल ना क्वालिटी.
हा,
अरे चपला तर चपला असते काय थायलंडची ना दुबईची
ब्रँड is always brand.
असं असते.
ठीक आहे, जे तिकडचं आहे तिकडचं वापरायचं, इकडे भेटते पण काय माहीत कसं असेल.
मग कोल्हापुरी मागव.
नाही नाही
कोल्हापूरला गेला कोल्हापूर
आता थायलंडची ट्रिप चालू होईल आणि खूप जण मिस करतील, मग सांगतील आम्ही पण यायला पाहिजे होतं. व्हिडिओ बघितल्यावर असं वाटेल आम्ही पण यायला पाहिजे होतं.
हो.
तर पुढच्या वेळेला आपण जाऊया. यावेळेला आम्ही तीस जण जातोय, पस्तीस जण आहेत ॲक्च्युली, तीस नाही पस्तीस जण आम्ही जातोय पहिल्या ट्रिपला.
ए आम्हाला फोन कसा करशील?
आता तिथे आता बघ, आता वाजले किती, एक दीड वाजलाय ना, म्हणजे त्यांच्या तिथे वाजला असेल आता तीन, दीड तास पुढे आहे
पुढे दुबई
पुढे दुबई
थायलंडचा टाईम.
मागे आहे ना.
मागे
दुबई दीड तास मागे आहे आणि थायलंड दीड तास पुढे आहे.
ना आपण इथे
इथे दीड वाजला, तिकडे तीन वाजले असतील.
तीन वाजले, सगळं टाइम बदलते ना.
दीड तासाचा फरक
म्हणजे आम्ही तिकडे नऊ वाजता बस घेऊन निघू तेव्हा तुम्ही इथे वाजले असेल साडेसात सकाळचे.
सकाळचे.
नाही, आता टेन्शन माहित नाही तुला. आम्ही आता सकाळी कधी फोन करू शकतो, कारण तिकडे कसं तुम्ही दीड तास पुढे तुम्ही आता.
टायमिंग.
हम्म.
इकडे कसं होतं दीड तास मागे होतं, त्यामुळे कसं आम्ही विचार करायचे हा इकडे तेवढे वाजले असतील त्याला फोटो फायदा भेट नाही काय.
हं.
आता टेन्शन होत नाही. फक्त तू आम्हाला सकाळी नऊ वाजता फोन नको करू. हा आता बोलशील अरे ओली शाळेत सोडायचं
<laughs> नऊला तर आम्ही निघणार आणि आठ वाजता ब्रेकफास्ट करणार.
तुझं नऊ म्हणजे आमचे साडेसात ना.
नाही, मी आठ वाजता फोन करणार तुला, म्हणजे साडेसहा वाजता.
ए पण प्रतीक तो करेल तरच, आपण कुठून करणार?
नाही करू शकतो आपण ना.
हा.
व्हॉट्सअप कॉल चालू आहे ना?
तिकडे व्हॉट्सअप चालतो ना.
व्हॉट्सअप चालतोय आणि मी रिचार्ज करणार आहे.
फोन चालू आहे ना.
फोन चालू आहे माझा, डोंट वरी.
पण म्हणजे कसं खुशाली कळली पाहिजे ना, कुठे आहेत, काय करतात, काय नाही, आमची तुम्हाला, तुमची आम्हाला.
आणि या जेवणामध्ये काय आहे बघूया जर आपण. हे काय मिरचीचा ठेचा आणि हे काय डाळ,
मिरचीचा ठेचा, डाळ, तिखट डाळ,
तिखट डाळ और छोले.
हे काय सोले, छोले,
कल्याणी बोल काय
छोले छोले
यस छोले.
छोले.
तर जेवण तयार झालेलं आहे. आजचा गुरुवार आहे, मस्त छोले भारी वाटत आहे, कलर तर भारी आहे, डाळ पण भारी आहे. हा ठेचा ठेचा कसा बनला आज घरामध्ये?
आपला मसाला, आपला मसाला ना
ताईंनी ताईंनी सांगितलं बनवायला.
ए ते दुबईचे आम्ही जे कपडे आणले ते होतात का तिला?
दुबईचे कपडे पण प्रथाला हा नाही तो मी त्या दिवशी लग्नाला चालले तर घालत मी पॅन्ट थोडी सही होती.
हम्म. मोठे मोठे आहेत ना? मोठे आहेत ना? हा मग चालेल, मग काय प्रॉब्लेम नाही.
हा मोठे नंतर होतील.
छोटे नाही झाले पाहिजे.
नाही नाही छोटे ना मोठे.
सेम दादा पण वाटत.
दादा कोण के? चला जेवून घ्या तुम्ही. म्हणजे काल व्हिडिओ आला नाही, तुम्ही म्हणत असाल की काल काय झालं अचानक व्हिडिओ का नाही आला, तर काल आमची एक शूटिंग होती मुंबईमध्ये. महेश मांजरेकर सरांनी रंजितासाठी खास सुके बोंबील बनवले होते काल. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, उद्या सकाळी नऊ वाजता येईल. पूर्ण दिवस गेला, संध्याकाळ झाली आम्हाला तिकडे आणि शूटिंग शूटिंग असल्यामुळे एडिटिंगला पण वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ आला नाही. आणि आमच्या शेटला बघा जेवताना काय लागते, तारक मेहता.
तारक मेहताशिवाय जेवत नाही शेट आमचा.
कोण अफवा नका पसरू.
तू दुसरा कोण? आणि अजून कोणाकोणाला तारक मेहता आवडतो जेवताना बघायला त्यांनी कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ खूप भारी आहे महेश मांजरेकर सरांसोबतचा आणि खूप मोठी गोष्ट होती काल त्यांना भेटणं वगैरे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका उद्या सकाळी आणि खूप छान वाटेल तुम्हाला video lunch with Mahesh Manjrekar sir. काल रात्री उशिरा आलो आम्ही आणि त्यामुळे पॅकिंग केली. रात्री तीन वाजले पॅकिंग व्हायला, बॅग वगैरे पॅक केलं. आज ठाण्याला जाणार आहोत रात्री. उद्या पुन्हा शूटिंग आहे पूर्ण दिवस आणि रात्री घरी पोचणार. मग दोन अडीच वाजता निघायचं आहे. चार वाजता एअरपोर्टला रिपोर्टिंग टाईम आहे सगळ्यांचा. तर खूप हेक्टिक जाणार पुढचे सात आठ दिवस. तर शक्य होईल तसं व्हिडिओ येतीलच, तुम्हाला बघायला मिळतीलच, पण कठीण वाटते. तर बघूया आपण प्रयत्न करून, जसं जमेल मला काय तर व्हिडिओ दाखवेनच तुम्हाला मी, कारण पूर्ण दिवस इतकं हेक्टिक जाणार आहे. त्याच्यानंतर रात्री येऊन एडिटिंग करणं वगैरे शक्य होणार असं वाटत नाही मला. तर सात आठ सात दिवस या सहा सात दिवस तरी व्हिडिओला सुट्टी राहील किंवा एखाद दोन व्हिडिओ येतील किंवा तीन चार व्हिडिओ येतील, काही सांगू शकत नाही. तर जे होईल ते तुम्हाला बघायला मिळेलच. तुम्ही फॅमिलीला मिस कराल, मी पण फॅमिलीला मिस करेल, पण काम आहे, काम केलंच पाहिजे. आणि छान छान व्हिडिओ येणार आहेत थायलंडचे, बघायला विसरू नका पुढच्या मेच्या पहिल्या आठवड्यात. आमचे साहेब बघा तारक मेहता, त्याशिवाय घास नाही जाणार.
जेवतो आता.
घास कसा जाईल तारक मेहता लावल्याशिवाय? खूप जण लहान असतील तेव्हापासून तारक मेहता बघत असेल, त्याच्यापैकी एक हा पण आहे. किती वर्ष झाली रे प्रतीक तारक मेहताला? पंधरा, आठ, नऊ, म्हणजे पंधरा वर्ष झाले असतील.
दोन तर आठ पासून आहे. नऊ
बापरे, प्रतीक तेव्हा शाळेत असेल. हा शाळेत असेल ना, कॉलेजला होता?
दोन नऊ.
कॉलेजला होता प्रतीक, तेव्हापासून बघतोय तारक मेहता. आणि अजून कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्कीच सांगा. समोर मोबाईल लावलाय आणि ऑनलाईन क्लास चालू आहे.
Good afternoon.
Online class चालू आहे.
Fine.
Ovi, all the best, bye.